सुके हरभरे किंवा शोले यांची भाजी आपण नेहमीच खातो, पण आज आपण Ujjwala's Kitchenमध्ये बनवणार आहे ताज्या ताज्या ओल्या हिरव्या हरभऱ्यांची भाजी. तर यासाठी घेतलेले आहे पाव किलो ओले हरभरे आणि ते सोलून घेतलेले आहे. तर हे सोलून घेतलेले हरभरे चांगले धुवून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये थोडी हळद घालायची, या हरभऱ्यांच्या चवीनुसार मीठ घालायचं. त्यानंतर एक ग्लास पाणी घालायचं. कुकरमध्ये आतमध्ये पाणी घालून रिंग ठेवून यानंतर थोडंसं तेल घालायचं आणि कुकरमध्ये पाच सहा शिट्या काढून हे हरभरे शिजवून घ्यायचे आहे, त्यामुळे झटपट शिजतील. तर आता यासाठी मसाला तयार करून घ्यायचा आहे. मसाल्यासाठी मी छोटासा कांदा घेतलेला आहे एक, तो कापून घ्यायचा आणि चांगला असा तेलावर भाजून घ्यायचा. कांद्याचा कलर बदलायला लागला की यामध्ये तीन चार हिरव्या मिरच्या त्याही भाजून घ्यायच्या आहे. आपल्याला भाजी किती तिखट हवी आहे त्यानुसार, पण मिरची थोडी जास्तीची घाला. हिरव्या मिरच्या चांगल्या भाजून झाल्या की चिमूटभर जिरं घालायचं, एक चमचा सुकं खोबरं किंवा ओला नारळ असेल तर, थोडी कोथिंबीर, कोथिंबीर जरा जास्तीची घालायची आणि ही कोथिंबीरही ह्या मसाल्यामध्ये भाजून घ्यायची आहे. आणि आता लगेच गॅस बंद करायचा. यामध्ये एक इंच आल्याचे काप घालायचे, चार पाच लसूणच्या पाकळ्या, एक चमचा धनेपूड आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आणि आता हा मसाला गार झाला की मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा आहे. आवश्यकतेनुसार पाणी घालून पाच सहा शिट्या काढून हे हरभरे चांगले असे मऊ शिजून झालेले आहे. बोटाने प्रेस करून बघायचे. त्यानंतर मॅशरने थोडे ह्याच भांड्यामध्ये थोडे मॅश करायचे, म्हणजे यामुळे फ्लेवर जो आहे हरभऱ्यांचा तो ह्या भाजीमध्ये, ह्या आमटीमध्ये उतरतो आणि भाजीला छान चव येते आणि दाटपणाही येतो. तर आता दोन चमचे तेल गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं की चिमूटभर अगदी थोडासा हिंग घालायचा हरभरे असल्यामुळे. त्यानंतर वाटून घेतलेलं मसाल्याचं वाटण तेलावर छान असं परतवून घ्यायचं. बघा किती छान हिरवागार रंग आलेला आहे. चिमूटभर हळद, पाव चमचा गरम मसाला, एक छोटा लाल टोमॅटो कापून घेतलेला तो घालायचा आणि चांगला टोमॅटो मऊ होईपर्यंत हा मसाला पुन्हा परतवून घ्यायचा आहे.
हा बघा, टोमॅटो छान मऊ झालेला आहे. आता यामध्ये शिजवून मॅश करून घेतलेले हरभरे घालायचे. मिक्सरच्या भांड्यातील मसाल्याचं पाणी, त्यानंतर आवश्यकतेनुसार पाणी यामध्ये घालायचं, चवीनुसार मीठ, चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि चांगली अशी उकळी काढून घ्यायची आहे. आणि ही बघा छान अशी आपली ओल्या हरभऱ्यांची आमटी किंवा भाजी बनून तयार झालेली आहे. यावर कोथिंबीर घालायची. आपण ऑलरेडी मसाला बनवताना यामध्ये भरपूर कोथिंबीर घातली आहे, त्यामुळे आता थोडी कोथिंबीर यावर टाका आणि छान अशी ही झणझणीत अशा चवीची ओल्या हरभऱ्यांची हिरव्या वाटणातील मसाला भाजी बनवून तयार झालेली आहे.